कृष्णा. एका भयानक स्वप्नामुळे देवकी जागी झाली आणि तिच्यासमोर होती सुभद्रा. ती केवळ एक राजकन्या नव्हती, ती देवकी आणि वासुदेव यांची कन्या होती. एकाच पोटी जन्मलेली त्या कृष्णाची लहान बहीण, ज्याने धर्माची व्याख्या गीतेतून केली, आणि त्या बलरामाची लाडकी, ज्याच्या बाहूंमध्ये दैवी सामर्थ्य दाटलेलं होतं. वासुदेव आणि देवकीच्या जीवनात जिथे सात अपत्य क्रौर्याने हिरावली गेली होती, तिथे हा जन्म एका नवीन आशेचा किरण होता. श्रीकृष्णाचं बालपण नुकतंच गोकुळात फुलायला लागलं होतं आणि बलराम आधीच एक आदर्श भाऊ म्हणून उभा राहत होता. पण ही बहीण वेगळी होती. तिच्या हसण्यात गोडवा होता आणि ती फार नाजूक होती. सुभद्रेचं बालपण द्वारकेतलं होतं, पण तिचं आयुष्य मूक होतं. घरात जिथे पुरुषार्थ, युद्धकला, राजकारण आणि धर्मयुद्धांच्या चर्चा चालायच्या, तिथे ती गाणं शिकत असे, रंगीबेरंगी फुलं वेचत असे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आनंदसुद्धा शोधत असे. कृष्णासाठी ती केवळ बहीण नव्हती, ती त्याच्या अंतःकरणाचा एक हळवा भाग होती. अनेकदा कृष्ण राजकीय निर्णय घेताना किंवा धर्मयुद्धाच्या रणनीती ठरवत असताना थांबून तिला विचारायचा, "सुभद्रे, तुला काय वाटतं?" आणि तिचं शांत उत्तर त्याला दिशा दाखवायचं. ती एक आईसारखी त्याच्या विचारांना समजून घ्यायची आणि बहिणीसारखी त्याला थांबवायची जेव्हा त्याचा राग उफाळून यायचा. बलराम तर तिच्यावर प्रचंड प्रेम करायचा. त्याच्या रांगड्या प्रेमामध्ये एक लाडीक भाऊ लपलेला होता. जेव्हा सुभद्रा बाहेर पडायची, बलराम स्वतःच्या शस्त्रांनी तिचं निरीक्षण करायचा. तिचा विवाह, तिचं भविष्य, तिचं आयुष्य सगळं त्याच्या काळजाच्या कक्षेत होतं. पण त्याचं प्रेम इतकं खोल होतं की तिच्या प्रत्येक निर्णयामध्ये तो स्वतःला गुंतवून घेत असे. सुभद्रेला युद्ध नको होतं, तिला राजकारण नको होतं. तिच्या स्वप्नांमध्ये शांती होती, प्रेम होतं आणि एक छोटंसं आयुष्य होतं. पण देवतेसारख्या चेहऱ्याने आणि राजघराण्याच्या ओझ्याने ती अशी एका कोपऱ्यात जपली गेली. भगवान श्रीकृष्णाची बहीण, बलरामाची लाडकी, पण स्वतःची ओळख शोधायला तिला खूप वेळ लागला. कृष्ण जरी जगासाठी भगवान होता, तरी तिच्यासाठी तो तिचा दादा होता, जो तिला केसांमध्ये फूल खोवून द्यायचा आणि तिच्या गाण्यांवर टाळी वाजवायचा. बलराम जरी शत्रूंच्या उरात धडकी भरवणारा होता, तरी तिच्यासाठी तो तोच होता जो लहानपणी तिला खांद्यावर फिरवायचा. सुभद्रा त्या काळात एकमेव अशी स्त्री होती, जिने देवतेच्या सावलीत राहूनसुद्धा आपल्या माणुसकीची, कोमलतेची आणि स्नेहाची ओळख ठेवली होती. तिचं बालपण कुठल्याही युद्धाने जखडलेलं नव्हतं.
द्वारकेमध्ये जेव्हा सुभद्रा आनंदात होती, तेव्हा अर्जुन वनवासात होता. युधिष्ठिराच्या जुगारातील पराभवानंतर त्याला ठरवलेल्या नियमांनुसार काही काळासाठी दूर राहावं लागलं होतं. त्याच्या मनात वैराग्याची छाया होती. पण त्याचवेळी झाले असे की भगवान श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून तो एका अनोख्या मोहिमेवर होता. द्वारकेला तो साधू संन्यासी बनून गेला. गेरुवा वस्त्र, केसांमध्ये माती आणि डोळ्यांमध्ये अनुभवलेली उदासी ही त्याच्यासोबत होतीच. कृष्णाला हे माहीत होतं, अर्जुन हे केवळ पराक्रमी योद्धा नाही, तर हृदयाने प्रेमळ, गूढ आणि भावनाशील आहे. आणि त्याला वाटत होतं, जर ह्या योद्ध्याच्या आयुष्यात सुभद्रासारखी कोमल, स्नेहशील व्यक्ती आली तर दोघांचे आयुष्य अधिकच सुंदर होईल. सुभद्रा त्या दिवसात फारच एकटी होती. द्वारकेच्या भव्य महालात राहूनसुद्धा तिचं मन कोरडं पडलं होतं. भावांची व्यस्तता, राजकारणाची गुंतागुंत आणि स्वतःच्या आयुष्याचा निर्णय इतरांच्या हातात असणं, या सर्व गोष्टीने ती आतून हरवत चालली होती. जेव्हा अर्जुनाने पहिल्यांदा तिला बघितलं, तेव्हा त्याला केवळ तिचं सौंदर्यच नव्हे, तर तिच्या डोळ्यातली हळवट शांततासुद्धा दिसली. आणि सुभद्राला या अज्ञात संन्याशामध्ये एक विचित्र ओळख जाणवली. ती त्याच्याशी बोलताना नेहमी गोंधळत असे, पण त्याच्या उपस्थितीत तिला एक विलक्षण शांतता नेहमीच जाणवायची. हळूहळू भगवान श्रीकृष्णाच्या गुप्त पाठिंब्यामुळे त्यांच्या भेटी वाढत गेल्या. एकत्र मंदिरात फुलं अर्पण करणं, समुद्रकिनाऱ्यावर चालत जाणं आणि जगातलं सर्व काही विसरून एकमेकांच्या अस्तित्वात हरवून जाणं. त्या काळात प्रेमाने ओढ घ्यायला वेगळे शब्द लागत नव्हते, फक्त नजरा पुरेशा होत्या. परंतु हे प्रेम सहजपणे फुलणारं नव्हतं. बलरामाने सुभद्रेसाठी दुर्योधनासोबत विवाह निश्चित केला होता. भगवान श्रीकृष्णाला हे माहीत होतं की दुर्योधनासोबत तिचं आयुष्य केवळ राजकारणाची प्यादं होईल. त्याला आपल्या बहिणीसाठी त्यापेक्षा खूप काही हवं होतं. आणि म्हणूनच श्रीकृष्ण जरी देव असला तरी आपल्या स्वतःच्या बहिणीसाठी त्याने धूर्तपणे खेळ मांडला. त्याने अर्जुनाला सांगितलं, अर्जुना, तू सुभद्राला घेऊन जा. इथे हे प्रेम जपलं जाणार नाही. हे प्रेम युद्धाशिवाय तुलासुद्धा जिंकता येणार नाही. हे सर्व ऐकून अर्जुन गोंधळला होता. पण सुभद्राच्या नजरेत भीतीपेक्षा विश्वास अधिक होता. तिला माहीत होतं की अर्जुनाच्या बरोबर पळून जाणं म्हणजे प्रथा, संस्कृती आणि संपूर्ण कुलाच्या विरुद्ध जाणं होय. पण तिचं मन गात होतं, आता या राजकारण्याच्या पिंजऱ्यातून बाहेर पडायची वेळ आपली आली आहे. त्या रात्री भगवान श्रीकृष्णाने बलरामाला व्यस्त ठेवत सुभद्रेला अर्जुनाकडे नेलं आणि त्या क्षणी एक प्रेमकथा इतिहासात नोंदवली गेली. अर्जुन सुभद्रेला घेऊन निघाला. द्वारकेमध्ये खळबळ माजली. बलरामाचा संताप अग्निप्रमाणे धगधगत होता. त्याला वाटलं कृष्णानेच आपली मान राखली नाही. पण कृष्णाने त्याला थांबवलं.
माझ्या बहिणीला पांडव, तोही असं पळवून नेतो? आणि कृष्ण, तू हे होऊ दिलंस? कृष्ण म्हणाला, दादा, तू एक वधूला राजकारणात गुंतवत होतास, पण मी तिला प्रेमात गुंतवलं. बलरामाच्या रागात फक्त बहिणीसोबत झालेला विश्वासघात नव्हता, तर यादव कुलाचा अपमान, त्याचं अपमानित पुरुषत्व आणि त्याच्या वचनांचा भंगसुद्धा होता. कृष्ण मात्र शांत होता. त्याला माहीत होतं, हा राग हा क्षणिक आहे, पण सुभद्रेला आयुष्यभराचा प्रश्न आहे. सुभद्रा हस्तिनापुरात गेली. बाहेरून तिला राणीचा सन्मान मिळत होता, पण तिच्या मनात मात्र सतत एक प्रश्न फिरत होता. मी माझ्या भावाच्या इच्छेविरुद्ध गेले. मी यादवकुल सोडलं. मी खरंच योग्य आहे का? हे मी योग्य केलं का? अर्जुन तिच्यावर प्रेम करत होता, तिचं सांत्वन करत होता. पण एक बहीण म्हणून एका कन्येसाठी तिच्या मुळांपासून वेगळं होणं आणि आपल्या भावाच्या रागाचं ओझं पेलणं हे तिच्यासाठी सोपं नव्हतं. तिला नेहमी आठवत होतं, लहानपणी बलराम तिला तलवार चालवायला शिकवायचा आणि नंतर तिचं हसणं ऐकून स्वतःच भांबावून जायचा. तो तिच्या केसांमध्ये गजरा खोवून हसून म्हणायचा, तू माझी लाडकी बहीण आहेस, तुझं लग्न मी स्वतः ठरवणार. आणि आज त्याने तिच्यावर पाठ फिरवली होती. हस्तिनापुरात तिचं स्वागत झालं, पण तिथलं वातावरण वेगळं होतं. राजकारण, सावधगिरी आणि सतत चालणाऱ्या खेळी हस्तिनापुरात खूप चालत होत्या. तिला आठवलं, द्वारकेत ती मंदिरात रांगोळी काढत बसायची आणि कृष्ण तिला नेहमी चिडवत म्हणायचा, अगं, इतकं रंग उधळल्यावर आयुष्य भरभरून जगावं लागतं. पण इथे ती राणी होती, तरी एकटी होती. तिचं मन सतत कृष्णाकडे जात असे. ती म्हणायची, दादा, मी बरोबर केलं का? तिला आठवतं, कृष्णाने तिला सांगितलं होतं, प्रेम ही रणभूमी आहे सुभद्रे, ज्यात आपल्याला स्वतःवर विजय मिळवावा लागतो. आणि आता तिला त्या रणभूमीत आपलं स्थान मिळवावं लागत होतं. काही आठवड्यांनी बलरामाने कृष्णाच्या आग्रहावरून आणि स्वतःच्या हृदयात पसरलेल्या बहिणीच्या आठवणीमुळे हस्तिनापुरात पाऊल ठेवलं. त्याचा चेहरा कठोर झाला होता, पण नजरा सुभद्रेला शोधत होत्या. ती कुठे आहे? सुभद्रासुद्धा त्याच दिवशी राजवाड्याच्या बागेत एकटी बसली होती. बलराम तिथे पोहोचला. दोघं एकमेकांकडे बघतच राहिले. क्षणभर सर्व काही थांबलं. सुभद्राच्या डोळ्यात क्षमायाचना नव्हती, तर एक अव्यक्त वेदना होती आणि बलरामाच्या नजरेत राग नव्हता, तर काळजाचं विरघळलेलं पाणी होतं. बलरामाने विचारलं, सुभद्रे, तू खुश आहेस का? ती म्हणाली, हो दादा, पण तुझ्याविना मी अधुरी आहे. बलराम पुढे गेला आणि आपल्या बहिणीला त्याने मिठी मारली. त्या क्षणाला यादवकुल आणि पांडवकुल यांच्यात फुललेल्या एका प्रेमाचं पुनर्मिलन झालं. कृष्ण दूर उभा राहून हे सर्व बघत होता आणि त्याच्या डोळ्यात समाधान होतं. त्या दिवशी एका बहिणीचं प्रेम एका भावाच्या रागाला जिंकून गेलं आणि एक यादव कन्या, ज्याने परंपरेला झुगारून प्रेम निवडलं, ती एका पांडव राणीच्या रूपात स्वतःचं स्थान निर्माण करत होती.
हस्तिनापुराच्या राजवाड्याचं भव्य दालन सुभद्रासाठी सुरुवातीला एखाद्या अनोळखी स्वप्नासारखं होतं, जिथे ती पाय ठेवताना सुद्धा हळू चालत असे, जणू तिला कोणी विचारेल, तू इथे का आली आहेस? ती अर्जुनची पत्नी होती, पण केवळ ती एकमेव नव्हती. द्रौपदी ती त्या महालातील सूर्य होती आणि सुभद्रा ती तिच्या सावलीतील चंद्रकिरण होती. द्रौपदी शूर होती, तेजस्वीसुद्धा होती, पाच पतींची सम्राज्ञी होती. तिच्या नजरेत आत्मविश्वास होता आणि ती अनेक वादळांना सामोरं गेलं होती. सुभद्राने द्रौपदीच्या उपस्थितीत स्वतःला नेहमीच थोडं कमी वाटून घेतलं. द्रौपदी सौम्य होती, पण तिच्या नजरेत एक अदृश्य अंतर होतं, जणू ती सुभद्राच्या अस्तित्वाला सहज स्वीकारू शकत नव्हती. आणि सुभद्रेला हे जाणवायचं, पण ती बोलायची नाही, फक्त कृष्णाच्या आठवणीत हरत राहायची. कृष्णा, तू असता तर मी तुला हे सगळं सांगितलं असतं. इथे प्रत्येक हसूमागे काहीतरी खेळ आहे आणि प्रत्येक सन्मानामागे एक तुलना आहे. ती रोज कृष्णासाठी एक छोटीशी समिधा ओवाळायची, जणू त्याचा स्पर्श तिच्या मनात राहावा. मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला ऐकायला मिळतील. त्या काळात ती खूप एकटी होती, पण नशिबाने तिच्या आयुष्यात एक आशा येत होती. अजून नजरेत न आलेला पण हृदयात गुंजणारा आवाज, कारण ती आई होणार होती. अभिमन्यू, त्याच्या नावातच तेज होतं. सुभद्राच्या गर्भात तो वाढत असताना ती आपल्या आतल्या दुःखांना विसरू लागली. त्याच्या हालचाली तिच्या उदास दिवसांना गोडवा देत होत्या. त्या दिवशी जेव्हा अभिमन्यूचा जन्म झाला, हस्तिनापुरामध्ये पहाट उजळून निघाली होती. त्याच्या पहिल्या रडण्यात सुभद्राला पुन्हा स्वतःचं अस्तित्व सापडलं. कृष्ण जवळ नसला तरी त्याच्या प्रेमाची आठवण त्या बालकात होतीच. ती म्हणाली, कृष्ण, बघ ना, तुझ्यासारखाच हसतो माझा लेक. ती नेहमी म्हणायची आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहायचे. अर्जुन जेव्हा अभिमन्यूला उचलून घेतो तेव्हा सुभद्राचं मन म्हणतं, माझं दुःख आता एका नव्या आयुष्याच्या रूपानं फुलवून आलं आहे. महाभारताचे युद्ध आता सुरू झाले होते. तेव्हा अभिमन्यू मोठा झाला आणि त्याने आईला मागून हाक मारली, आई. ती वळाली आणि क्षणभर थांबली. तिच्यासमोर तिचा पुत्र उभा होता. तो म्हणाला, मी युद्धासाठी निघतो आहे. त्या शब्दांनी सुभद्राचं काळीज बधीर झालं. ती म्हणाली, अभि, इतक्या लवकर? मातृभूमीची गरज आहे आई. मी अर्जुनपुत्र आहे आणि युद्ध करणं हे माझं कर्तव्य आहे. ती त्याच्याकडे पाहतच राहिली. आठवणी तिच्या मनात गडद होऊ लागल्या. त्याचा पहिला पाय, त्याचं बालहास्य, त्याच्या झोपेत मुरमुरण्याचा आवाज आणि आता तो युद्धासाठी निघतोय.
अभिमन्यू म्हणाला, आई, मला आशीर्वाद हवाय. सुभद्राने त्याच्या डोक्याला हाताने स्पर्श करून आशीर्वाद दिला. जणू ती जाणत होती, हा आशीर्वाद एका आईच्या हृदयातून आलेला नव्हता, तर एका युद्धाच्या छायेत उभ्या नाजूक आत्म्याने दिला होता. अभिमन्यू युद्ध करण्यासाठी निघून गेला आणि सुभद्राची नजर दारापाशी जणू त्याच्या पावलांच्या आवाजात विरून गेली. काही दिवसांनी कृष्ण हस्तिनापुरात आले. त्यांच्या चेहऱ्यावर एक उदास नीरवता होती, जणू त्यांच्याकडे शब्दच संपले होते. सुभद्रा त्यांच्या येण्याच्या बातमीने क्षणभर आशेने उजळली होती, पण कृष्णाची नजर तिला सांगून गेली की सगळं काही संपलं आहे. ती धावत भगवान श्रीकृष्णाकडे आली आणि म्हणाली, कृष्णा, बोल ना. कृष्णाने तिला मिठीत धरून ठेवले आणि त्या मिठीत तिला सगळं समजलं. माझा अभिमन्यू. कृष्ण काहीच बोलत नव्हता. त्याच्यासुद्धा डोळ्यात अश्रू आले होते. नको, नको सांगू. तो परत येईल, नाही का? तू काहीतरी कर. तू तर देव आहेस. नको घेऊस माझं सर्वस्व. तिचं मन तुटून बोलत होतं. त्या क्षणी वेळ थांबला. त्याच्या बालपणीचा लाकडी धनुष्यबाण घेऊन सुभद्रा खाली जमिनीवर कोसळली. कुठं गेलं ते हसू, ते लपाछपी खेळ, ते आई म्हणून माझं जीवन, कारण आता सगळंच संपलं आहे, असं म्हणत ती रडू लागली. भगवान श्रीकृष्णांनी तिला काही वेळ सांत्वन दिले आणि तिला शांतसुद्धा केले. कृष्ण म्हणाले, सुभद्रा, काही मृत्यूंना अंत नसतो. तो एका आईच्या जीवाचं दुसरं रूप असतो. बराच काळ लोटला, पण सुभद्राच्या मनात मात्र एका ओळखीच्या झोपाळ्याच्या गीताची नाद अनाहूत गुंजत होती. जो जो रे अभि माझ्या, जो जो रे. ती नेहमी गाणं म्हणायची जेव्हा अभिमन्यू झोपायचा. आजही तेच गाणं तिच्या ओठांवर आलं, पण तिचा आवाज मात्र तुटत होता. ज्याच्यासाठी ती गाणं गायची तो आता या जगात नव्हता. सुभद्राच्या मांडीवर पडलेली होती उत्तरा, तिची सून, जी एकटी, विवश आणि अभिमन्यूच्या आठवणींनी भरलेली होती. आई, उत्तराने अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी विचारलं, मी जगू शकते का याशिवाय? सुभद्रा तिच्या कपाळावर हात फिरवत म्हणाली, तू नाही जगलीस तर मीही नाही जगणार. पण तुझ्या पोटात एक आशा आहे, ज्याने आपल्या सगळ्यांचा अंधारात प्रकाश यावा. तिला आठवलं, कृष्ण म्हणाला होता, तो बालक तो माझं वचन आहे. तुझ्या अभिमन्यूच्या तेजाचा तो एक वारस आहे. सुभद्रा दर रात्री उत्तराला तिच्या पोटावरून हात फिरवत काहीतरी म्हणायची, जणू त्या अजून न जन्मलेल्या जीवाला तिचं प्रेम पोहोचावं. अजून काही संपलेलं नव्हतं. एक दिवस हस्तिनापुरात वाऱ्याचा वेग वाढला. राजवाड्याच्या भिंती हलू लागल्या. कृष्ण हस्तिनापुरात आला.
शरनगरातून बातमी आली होती. अश्वत्थाम्याने उत्तरावर ब्रह्मास्त्र सोडलं होतं आणि ते बाळ मरायला टेकलं होतं. सुभद्राचा जीव पुन्हा घशात अडकला. ती म्हणाली, नको रे देवा, माझा अभिमन्यू गेला, आता त्याचा अंश तरी वाचव. ती महालाच्या देव्हाऱ्यासमोर कोसळून पडली. त्या क्षणी कृष्ण तिच्यापाशी आला. त्याने तिच्या डोळ्यात पाहिलं, हातात जल घेतलं आणि उद्गारला, हे बालक, याचं जीवन मी राखतो. या मातृत्वाचं दुःख, याला मी वंदन करतो. आणि काही महिन्यांनी उत्तराने त्या बाळाला जन्म दिला. सुभद्राने त्याला स्वतःच्या अंगणात झोपवलं. झोपाळ्याला हळूवार झोका देत ती गाणं म्हणायची, जो जो रे पार्थापुत्रा, जो जो रे. हेच ते झोपाळ्याचं गाणं जे पुन्हा जिवंत झालं. आता त्या गाण्याला पुन्हा एक श्रोता मिळाला होता, अभिमन्यूचा पुत्र परीक्षित. सुभद्रा त्या बाळात अभिमन्यूचं हसू, कृष्णाची नजर आणि स्वतःचं शुद्ध निरपेक्ष प्रेम पाहत होती. ती म्हणाली, मी आता पूर्ण झाली आहे. माझं मातृत्व एक वर्तुळ होतं, जे परत सुरू झालं आहे. काही दिवसांपूर्वीच कृष्णाने तिला निरोप दिला होता, मी द्वारकेला परत जातोय बहीण. माझं काम आता इथे संपलं आहे. सुभद्राचं हृदय धडधड करू लागलं होतं. तू परत येशील ना कृष्णा? त्याने उत्तर दिलं, पण ते उत्तर हवेत विरून गेलं. काही दिवसांनी एक संपूर्ण आंधळ्या वादळासारखी बातमी हस्तिनापुरात येऊन पोहोचली. द्वारकेचा नाश झाला होता. यदुवंश स्वतःच्या कलहातच नष्ट झाला. रक्ताने समुद्र रंगले. रणभूमी नसलं तरी प्रलयच होतं ते. सुभद्रा स्तब्ध झाली. बलराम? तो समुद्रकिनाऱ्यावर ध्यानात लीन झाला आणि शरीर त्यागून गेला, असे मंत्र्याने सांगितले. आणि कृष्ण? ती थरथरत्या आवाजात तिने विचारले. तोही त्याने अंतिम नेत्र लावले, ते पण समुद्राकडे, आणि एका शिकाऱ्याच्या बाणाने त्याचं शरीर भेदलं. त्या क्षणी सुभद्राच्या काळजातील अखेरची वात विझली. कृष्णा! तिच्या ओठांवर केवळ नाव उरलं. ती कपाळाला हात लावून बसली. त्या कपाळावर जिथे एकेकाळी कृष्णाने रक्षेची साक्ष ठेवली होती. आता तो स्पर्शही आठवणींच्या धुक्यात हरवला होता. हस्तिनापुराच्या अंगणात ती रोज एकटी फिरायची. न बोलता, न वावरता, फक्त एका शांत, गूढ आणि मौनात बसायची. जणू ती कृष्णाच्या पावलांच्या आवाजाच्या प्रतीक्षेतच होती. मी सगळं गमावलं आहे, ती एकदा उत्तराला म्हणाली. माझं बालपण, जे कृष्णासोबत खेळण्यात गेलं, माझं सौभाग्य, जे अर्जुनासोबत हरवलं, माझं मातृत्व, जे कुरुक्षेत्रात तुटलं आणि आता माझं रक्त, माझा वंश, यदुवंशसुद्धा संपला. उत्तराच्या डोळ्यात पाणी होतं, पण ती काहीच बोलू शकली नाही. रोज सकाळी सुभद्रा अंगणात यायची, जिथं अभिमन्यू एकेकाळी शर धावायचा, आणि गप्प बसून त्याच्या लहान पावलांचे ठसे आठवायची. रात्री ती झोपाळ्याशी बसायची, जिथं परीक्षित झोपायचा. पण आता परीक्षितसुद्धा मोठा झाला होता.
मी आता कुणासाठी आहे? माझा जगून काय फायदा आहे? हा प्रश्न तिच्या मनात परत परत गुंजत राहायचा. सुभद्राचं मन दरवेळेस समुद्राच्या दिशेने धावत असे. म्हणून ती हस्तिनापूर सोडून द्वारकेत आली. द्वारकेच्या लाटांमध्ये तिच्या लहानपणीच्या हसण्याचे सूर मिसळलेले होते, जिथे कृष्ण आणि बलराम असायचे, जिथं ती लाजून मागं मागं पळायची आणि कृष्ण तिच्या केसांमध्ये फुलं खोवून म्हणायचा, तू माझी लाडकी बहीण आहे सुभद्रा. पण आता ती नगरीसुद्धा नष्ट झाली होती. ती त्या दिवशी किनाऱ्यावर गेली, तिथं जिथं पूर्वी कृष्ण नाचत असायचा, वाद्य वाजवायचा आणि वाऱ्यात एक मधुर लहरी असायच्या. आता तिथं फक्त राख आणि समुद्राच्या लाटांचे गर्जन होतं. सुभद्राने पायाला लागलेलं पाणी जाणवलं. समुद्र तिला हळूच ओळख दाखवत होता, जणू ते कृष्णाच्या स्पर्शातलं शेवटचं अस्तित्व होतं. ती समुद्रकिनारी बसून डोळे मिटून जुन्या आठवणीत रमून गेली. तेव्हाच द्वारकेच्या समुद्राने एक मोठी लाट फेकली आणि तिला आपल्या भावाचे म्हणजेच श्रीकृष्णाचे शेवटचे शब्द कानावर पडले. चल सुभद्रे, माझा हात पकड. आता तू पुरेशी लढलीस. कृष्णाचे हे शब्द ऐकून तिने आपले प्राण सोडले. मित्रांनो, अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.